आता तुम्ही म्हणताय की पूर्ण मुंबईचा विकास व्हायला पाहिजे. बरोबर आहे तुमचं म्हणणं, मुंबईचा विकास व्हायलाच पाहिजे. पण विकास व्हायचा असेल तर संपूर्णपणे छत्तीस विधानसभा, दोनशे सत्तावीस महानगरपालिकेचे वॉर्ड, या सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे. काय चाललंय दीड वर्षात? विकास निधी मग तो डीपीडीसीचा असो, तो मुंबई महानगरपालिकेचा असो, तो केंद्र शासनाकडनं आलेला एजन्सीचा असो, हा तुमचा छत्तीस वॉर्डात जातोय का बघा, हा मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्डात जातोय का बघा. प्रवीण दरेकरांचं पत्र असेल, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. शिंदे गटांच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. अनिल परबचं पत्र असेल, विकास निधी नाही. शिवसेनेच्या कुठल्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी नाही. अरे ठीक आहे ना, तुमचं भांडण माझ्याशी आहे ना, पण तो जो टॅक्स भरणारा नागरिक आहे त्याच्याशी त्यांची तुमची काय दुश्मनी आहे? विकास निधी त्याचा का मारताय तुम्ही? माझ्याकडे ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये आलेली माहिती आहे की पस्तीस कोटी रुपये प्रत्येक विधानसभेला दिले. हे म्हणजे स्टँडर्ड. कोणाच्या पस्तीस कोटी दिले? जिथे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेचे आमदार आहेत तिथेच. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नाहीये. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नसल्यामुळे स्टँडिंग कमिटी नाहीये, प्रशासकाकडे सगळे अधिकार आहेत. कमिशनरला विचारलं, कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाहीये. अरे बघा झालं, झकमारायला बसवलंय कमिशनरला तिकडे. तो म्हणतो पालकमंत्र्याचा अधिकार आहे. आता मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यावरती आपली चर्चा झाली आता थोड्या वेळापूर्वी. कुठल्या नियमामध्ये हे लिहिलेलं आहे मुंबई ऍक्ट मध्ये, कॉर्पोरेशन ऍक्ट मध्ये, की पालकमंत्र्याला निधी वाटप करण्याचा अधिकार आहे?
डीपीडीसी
मुंबई मी महापालिकेचं म्हणतोय, मी डीपीडीसी वर अजून आलोच नाहीये, मी मुंबई महानगरपालिकेवर बोलतोय. मुंबई महानगरपालिकेचा बेसिक विकास, मुंबईचा विकास मुंबई महानगरपालिका करते. मुंबई महानगरपालिका सगळ्या ज्या काय तुमच्या अम्युनिटीज असतील, ज्या काय सुखसोयी द्यायच्या आहेत, जे काय रस्ते बांधायचे आहेत, हे मुंबई महानगरपालिका करते. तुम्ही सांगताय प्रवीण दरेकर, तुमच्या मनाला पण माहिती आहे की काय चाललंय, आणि तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे म्हणून मी काय तुमच्यावरती बिलकुल आरोप करणार नाही, कारण तुमची तळमळ मला माहिती आहे, राजन सिंगची तळमळ माहिती आहे, कारण तुम्ही मुंबईचे सगळे आहात, तुम्ही खूप काम केलेलं आहे. पण जे काय राजकारण चाललंय विकासाच्या ज्या तुम्ही सांगता इथे, दुर्दैव तुम्हाला हा प्रस्ताव मांडायला देतात. हा प्रस्ताव दुसरा कोणी मांडला असता ना तर मी सांग बोललो असतो, पण ह्या प्रस्ताव मांडताना काय राजकारण केलं जातंय, कसे मारले जात आहेत लोकांना. ठीक आहे ना, आमच्याशी तुमची दुश्मनी आहे, आमच्यावर काय राग काढायचा तो काढा, पण मुंबईवर काय राग काढताय? एका विभागाचा विकास करताय. अहो तिकडे तर विकास म्हणजे आता तर मला असं वाटतंय की ते सिमेंटचे चार थराचे रस्ते बनतील एवढा निधी दिलेला आहे. आणि निधी दिलेला आहे. आता मी वॉर्ड वाईज जर वाचून दाखवलं की कोणाला किती निधी मिळालाय आणि तो निधी किती आतमध्ये खालीपर्यंत गेलाय. दररोज नगरसेवकांना शिवसेनेच्या फोन जात आहेत, निधी पाहिजे चलिये, निधी पाहिजे चलिये, आणि त्याला तिकडे बोलवायचं, निधी द्यायचा. त्याला अतिशय स्पष्टपणे सांगितलं जातंय, हा निधी काय वापरायची गरज नाही, कॉन्ट्रॅक्टरला विकून टाक, तुझे पैसे घेऊन टाक.
Shame, shame, shame.
काय चाललंय विकास? या विकासासाठी फोडतायत नगरसेवक, या विकासासाठी तुम्ही घेऊन जाताय लोकांना. आणि ज्या वॉर्डाचं, अहो निकष काय आहेत मुंबईचे? मुंबईच्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे, मुंबईच्या वॉर्डाला विकास निधी देताना त्याचे निकष आहेत. वॉर्डाची रचना, एक तर भौगोलिक रचना किंवा लोकसंख्या, या दोन पैकी कुठल्या तरी एक निकषावरती त्याचं वाटप प्रभाग समितीच्या माध्यमातून व्हायचं. आता प्रभाग समिती नाहीये, कमिशनरला फक्त पालकमंत्र्यांनी पत्र द्यायचं, फक्त भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे आमदार असेल. अहो साध्या साध्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना देखील निधी देत आहेत, पण इकडच्या बसलेल्या कुठल्याही आमदाराला निधी मिळत नाहीये. मी इकडच्या म्हणजे इकडच्या आणि खालच्या या बाजूच्या लोकांना शंभर वेळा पालकमंत्र्यांना भेटलो, शंभर वेळा कमिशनरला भेटलो. अहो लोकांचा पैसा आहे, लोकांचा पैसा आहे, लोकांना द्या. म्हणे बिलकुल नाही. कमिशनरला सांगितलं तर कमिशनर एक एक अशा स्टोऱ्या सांगतात, अहो काय सांगू तुम्हाला, मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय देता येत नाही. अहो मुख्यमंत्र्यांनी एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालणं एवढं हा विषय आहे का? मुंबईच्या नागरिकांचा पैसा आहे, मुंबईच्या नागरिकांना द्यायचा आहे. तुम्ही म्हणताय ना गतिशील, प्रगतिशील, येतो मी त्याच्यावरती, पण तुम्हाला जर विकास करायचा आहे तर हा विकास पूर्ण मुंबईचा व्हायला पाहिजे. चला तुम्ही आमदारांनी जबाबदारी घ्या आणि काय श्रेय घ्यायचं ते घ्या. दोनशे सत्तावीस जागा जिंकायचं तर दोनशे सत्तावीस जिंका, छत्तीस विधानसभेच्या जिंकायच्या छत्तीस विधानसभेच्या जिंका, पण पूर्ण जर मुंबईचा विकास करा. तुम्हाला श्रेयच घ्यायचंय ना तर घ्या ना, तुम्ही दत्तक घ्या दुसरे विधानसभा जिकडे तुमचे निवडून आले नाहीत ते. लोकसभा, लोकसभेचं पण तसंच चालू आहे, सहा लोकसभा घ्या. अरे तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे जिंकण्याचा, अजून कोण फुटतायत का बघा.
आणि म्हणून मी तर मागणी केली होती मध्ये त्या दिवशी की अरे बाबा, हे किती लोकांना घेताय, ओरिजिनल भाजपवाल्यांना काय दहा पंधरा टक्के आरक्षण ठेवणार आहे की नाही?
त्यांना रिझर्वेशन पाहिजे आता भाई.
इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल लोकांना काहीच नाहीये. ते भाई तर बिचारे पिचलेत, म्हणजे गडकरी साहेबांच्या भाषेत चिमटलेत, चिमले, त्यांच्या भाषेत चिमले. अशी परिस्थिती आहे. आमचं काही म्हणणं नाहीये.